राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा लांबण्याची शक्यता निर्माण झाली आहे. वरूड येथील तक्रारदार इंद्रभूषण सोंडे, ईशान सुखदेव आणि रुपेश ढाले यांनी राज्य शासनाच्या चक्रानुक्रम आरक्षण प्रणालीच्या विरोधात nagpur खंडपीठात याचिका दाखल केली आहे.
या याचिकेद्वारे राज्य सरकारनं नुकत्याच स्वीकारलेल्या नवीन रोटेशन पद्धतीला आव्हान देण्यात आलं आहे. या प्रणालीमुळे काही जागांवरील आरक्षण बदल झालं असून यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांना अन्याय सहन करावा लागत असल्याचं तक्रारदारांनी म्हटलं आहे. विशेषतः मागासवर्गीय आणि महिला आरक्षणाच्या बदलत्या जागांमुळे स्थानिक स्तरावर असंतोष वाढलाय. या याचिकेवर 12 सप्टेंबर रोजी उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठात सुनावणी होणार आहे. या निर्णयाकडे संपूर्ण राज्यातील राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे, कारण यावर पुढील निवडणूक प्रक्रियेचा निर्णय अवलंबून असेल. दरम्यान निवडणूक आयोगानं आरक्षण प्रक्रियेनंतर निवडणूक तयारीला सुरुवात केली असली तरी या न्यायालयीन प्रक्रियेमुळे निवडणुका लांबण्याचा धोका वाढला आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रतिनिधी, इच्छुक उमेदवार तसंच नागरिकांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे.
आम्ही मागणी केली की हा चक्राक्रमानुसारच आरक्षण काढण्यात यावं आणि या राजपत्रामध्ये जो 12वा नंबरचा जो मुद्दा आहे की ही निवडणूक पहिलीच निवडणूक समजण्यात यावी, ती रद्द करण्यात यावी. त्यामुळे आम्ही माननीय न्यायालयाला या याचिकेच्याद्वारे विनंती केलेली आहे. त्याची सुनावणी ही आता येत्या शुक्रवारी पार पडणार आहे. त्या सुनावणीमध्ये आम्हाला निश्चितच त्या न्यायालयाच्या माध्यमातून न्याय मिळेल अशी आम्ही आशा व्यक्त करतो.